आज या ठिकाणी सर्वात प्रथम तर आपण सगळे जमला त्याबद्दल मी आपले आभार मानतो त्याचबरोबर चालू लोकसभा संदर्भात चिमनराव कदम साहेबांचा जो गट आहे त्या गटाचा पाठिंबा देण्यासाठी किंवा त्या गटाची भूमिका डिक्लेअर करण्यासाठी मी आज या ठिकाणी आपल्याला बोलावलेला आहे मी जवळपास गेले दोन वर्ष झाले पूर्ण तालुक्याचा दौरा केलेला आहे एकदा नाही दोनदा नाही तर तीनदा केलेला आहे आता सुद्धा मी शहरात आणि ग्रामीण भागात फिरतोय काल सुद्धा माझा दौरा झालाय निर्गुडीला त्याचबरोबर आता जे जे काय राजकीय समीकरण आहेत महाराष्ट्राचे असो देशाचे असो व फलटण तालुक्याचे असो आणि त्याचबरोबर ह्या फलटण तालुक्याच्या जनतेच्या भावना हे माझ्यापर्यंत अगदी स्पष्टपणे आणि एकांत बसून लोकांनी मला सांगितलेलं आहे कार्यकर्त्यांच्या गाठी भेटी घेताना असं लक्षात आलं की कार्यकर्ते ज्या काय पद्धतीने राजकारण चालले त्या पद्धतीने राजकारण चालू नये अशी त्यांची खूप जास्त इच्छा आहे आणि जे काय राजकारणाची पातळी खालती घसरलेली आहे किंवा जे काय आता राजकारण चाललं आहे त्याच्यात काय कुठली तत्व नाहीये तत्व सोडून सगळं राजकारण चाललंय असं एक भावना लोकांच्या मनात झालेली आहे त्याच्यामुळे कार्यकर्त्यांचं म्हणणं आता असं आहे की गेले नऊ वर्ष झाल्या आपण भारतीय जनता पार्टीत मध्ये मी भारतीय जनता पार्टीत काम करतोय त्याचबरोबर असं आहे की गेले नऊ वर्ष झालं भारतीय जनता पार्टीत काम करून सुद्धा जो काय मला न्याय पाहिला होता किंवा जे काय मला जनतेची कामं करायची होती किंवा जे काय वाटचाल करायची होती कार्यकर्त्यांसाठी जे काय आपल्याला पुढं कुठल्याही पद्धतीचे विकास काम असू किंवा सामाजिक काम असू किंवा कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती म्हणून कार्यकर्ते हे प्रचंड एक मोठ्या संख्येत नाराज आहेत असं एक दृश्य दिसताना आपल्याला थोडंसं मला पार्टी सोडून किंवा आपली भूमिका बदलायची असे कार्यकर्त्यांनी फोर्स केले आहे त्याच्यामुळे आज मी या निर्णयाला आलेलो आहे की ह्या लोकसभा निवडणुकीसाठी आणि विजय विजयदादा आदरणीय पवार साहेब आणि त्याचबरोबर ह्या मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार धैर्यशील मोहते पाटील यांना मी पाठिंबा द्यायचा ठरवलेला आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचबरोबर आता सध्या आपण म्हणजे माझे नातेसंबंध त्यांच्याबरोबर तीन पिढ्यांचे आहेत त्यामुळे एक नातेवाईक म्हणून ते माझं कर्तव्य आहे की मी तिथं काम करावं आणि कार्यकर्त्यांची इच्छा अशी आहे की पूर्ण देशात विकासाचं विकासाचं राजकारण म्हणून सगळेच करतात पूर्ण देशात कुठलाही कॅन्डिडेट उभा राहू किंवा कुठलाही सध्या ग्रामपंचायतीपासून ते लोकसभापर्यंत कुठंही माणूस उभा राहिला तरी सुद्धा म्हणतो की विकासाच्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढणार आहे पण विकास हा बाजूला राहिलाय आणि आता झालाय पुढापोडीचं राजकारण त्याच्यामुळे लोक फार जास्ती चिडून आहेत ते पुडाफोडीच्या राजकारणामुळे कुठलीही पद्धतीचे तत्व राहिले नाहीत त्याच्यामुळं लोक असं म्हणतात की आता थोडस आपण तत्वाशी बांधील राहिलं पाहिजे आणि चिमनराव कदमांनी जसं आजपर्यंत राजकारण केलं तत्वाला धरून राजकारण केलं सामान्य गोरगरीब जनतेला मागासवर्गीय जनतेला धरून काम केलं शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन राजकारण केलं ते राजकारण कुठेतरी चुकतोय किंवा ते राजकारण कुठंतरी दिसत नाहीये आजच्या या, या निवडणुकीत त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यायला लागलेला आहे आणि मी आजपासून त्या भूमिकेत म्हणजे तुतारीच्या भूमिकेत किंवा धडशिर मोहिते पाटलांच्या प्रचारात सक्रिय आजपासून काम करणार आहे म्हणजे आपण भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला तर आपण भारतीय जनता पार्टीला परिस्थितीत असं आहे की मी जेव्हा प्रवेश घेतला तेव्हा स्वतः रावसाहेब दानवे साहेब स्टेजवर होते प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत दादा महसूल मंत्री होते ते स्टेजवर होते आमचे काका संजय काकडे खासदार होते ते स्टेजवर होते अतुल बाबा स्टेजवर होते बरीच मंडळी स्टेजवर होती परंतु ज्या पद्धतीने तेव्हापासून काम आतापर्यंत झालेलं आहे त्याच्यात कुठल्याही पद्धतीचा रिझल्ट आलेला नाही आणि लोक त्याच्याबद्दल फार नाराज आहेत त्याच्यामुळे मी भारतीय जनता पार्टीचं माझ्याकडे कुठलं पद नाहीये मी कुठल्याही पदावर नाहीये त्या अधिकृत पदावर नाहीये त्याच्यामुळे कुठलाही राजीनामा किंवा काय त्याचा संबंध येत नाही माझा मी जी काय असेल ती माझ्या गटाची चिमनराव कदम साहेबांच्या गटाची भूमिका म्हणून मी तुतारी आणि धैर्यशील मोहिते पाटलांचं काम करणार आहे शरद पवार साहेबांच्या सभेला जर मला मी बोलणार आहे प्रेस कॉन्फरन्स त्यांना माहितीच आहे सगळं परंतु जर त्यांनी तसा आग्रह धरला तर मी कदाचित येऊ शकतो नाही मी कुठल्याही पद्धतीचा कुठल्याही पक्षात किंवा कुठल्याही वेगळ्या गटाबरोबर जाण्याची माझी भूमिका नाहीये मी माझा ना गट म्हणून फक्त धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारीला आज आत्ता जो या निवडणुकीसाठी पाठिंबा देणार आहे मी कुठेही प्रवेश करत नाहीये ना लोकसभेनंतरच जसं जसं राजकारण होईल आज जर अशी परिस्थिती आहे महाराष्ट्राची की आज एखादा एक माणूस एका पक्षात असेल तर दुसऱ्या तासाला दुसऱ्या पक्षात आणि तिसऱ्या तासाला तिसऱ्या पक्षात त्याच्यामुळे सध्या काही कोण सांगू शकत नाही की कोण कुठं जाईल आणि कसे प्रवेश होतील आणि काय होईल लोकसभा झाल्यानंतर आपण हे बघूया भूमिका झाल्यानंतर माझं प्रचाराचं स्वरूप ऑलरेडी माझं गाव दौरा किंवा तालुका दौरा हा आखलेला आहे दोन तीन दिवसापूर्वी म्हणजे मी तीन जिल्हा परिषद गट आता तीन दिवसात घेतलेली आहेत आज एक होईल माझा संध्याकाळी वेगळी गट आणि उद्या माझं चाललंय की साखरवाडी गट घ्यायचं पण बघूया कसं कसं होतं आता हे उद्या सभा पण आहे आज एक आमचं रक्तदान शिबिर आम्ही ठेवलेले आहे त्याच्यामुळे आता परत त्या रक्तदान शिबिरला मला जायचंय लोकांच्या काय प्रतिक्रिया लोकांच्या प्रतिक्रिया अशा आहेत की लोक हे जे काय महागाईचं राजकारण झाले म्हणजे सांगायचं एक आणि म्हणजे खिशात टाकायचे दोन रुपया काढून घ्यायचे दहा रुपये हे जे काय प्रकार आहेत महागाई असू तुमचं बेरोजगारी असू आज मी तिला बेरोजगारीमुळे आपल्या तालुक्यातली किंवा तुम्ही गावोगावी जर दौरा केला किंवा के शहरातली जर मुलं लग्न होत नाही बेरोजगारी मुळे आता कामच नाही हाताला शिकून सुद्धा अक्षरशः शिक्षित सारखी परिस्थिती आपली झाली त्याच्यामुळं सगळ्या राजकारणामुळे आणि हे कुठेतरी पडाफडीचे जे राजकारण आहे दोन पक्ष पुढून परत सत्ता स्थापन झाली आहे त्याच्यामुळे ते, ते लोक फार नाराज आहेत आज महाराष्ट्रात किती दहा पक्ष झाले मला वाटते आठ दहा पक्ष झालेत मग बघायचं तर माणसांनी कुणाकडे बघायचं त्या काळामध्ये त्यांनी काँग्रेस कधी सोडली नाही आणि मग तुम्हाला भाजप मध्ये प्रवेश करताना हे चुकीचं असं वाटलं आणि भाजप या सगळ्या ते प्रश्नांची जे आता तुम्ही सांगितलं बेरोजगारी महागाई त्याची उत्तर भाजप देला असं कशातून वाटत त्यावेळेस ज्यावेळेस मी प्रवेश घेतला दोन साली त्यावेळेस भाजप एक नवीन उमेदीत होतं पहिल्यांदा दोन हजार चौदाला सत्ता आली होती आणि ज्या स्पीडने कामं चालली होती किंवा जे आश्वासन देतात एक महाराष्ट्र लेवलवरनं जे आश्वासन देतात लोक म्हणजे नेते मंडळी त्या नेते मंडळींच्या आपण विश्वासावरती तिथे प्रवेश केला की बाबा कुठंतरी जनतेचं चांगलं होईल बलं होईल जे दुष्काळी भाग आहे त्याला पाणी येईल किंवा रस्ते होतील काय बरीच कामं होतील असं कंपन्या येतील किंवा काय पण तसं काही झालं नाही दोन हजार पंधरापासून आज दोन हजार चोवीस मध्ये आपण बसलेलो आहे आणि त्याचबरोबर सर जसं तुम्ही आधी मला प्रश्न विचारला की चिमणराव कदम साहेबांनी कधी काँग्रेसची नाळ नव्हती सोडली काँग्रेसची नाव सोडण्याचं कारण त्यावेळेस फार वेगळं होतं कारण का तिथनं साहेब गेल्यानंतर किंवा साहेब हयातीत असणारा सुद्धा जो काही त्रास झाला होता साहेबांना त्याच्यामुळे साहेबांनी दोन हजार मला वाटतं नऊ साली सुद्धा जेव्हा पवार साहेब लोकसभेला पहिल्यांदा म्हाडा मतदारसंघातून उभे होते त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांना स्वतः चिमनराव कडमांनी पाठिंबा दिला होता की म्हाड्यामधून मा, जर आपला एक उमेदवार महाराष्ट्राचा जर एक, एक व्यक्ती जर पंतप्रधान कॅन्डिडेट होत असेल हो तर माझी काय तक्रार नाही आणि मी ह्या गोष्टीला सहमत आहे पाठिंबा देतो म्हणून मी म्हणून त्यांनी त्यावेळेस पाठिंबा दिला होता माझा प्रश्न असा होता की आयुष्यभर साहेबांनी काँग्रेसची नाळ जोडली नाही ती एवढ्यासाठी की त्याच्यातून लोकांचं साधायचं आणि माझ्या माहितीप्रमाणे आणि मग तुम्हाला असं काय वाटलं की आता काँग्रेसपेक्षा पेक्षा भाजप चांगलं आहे तर खरं सांगायचं म्हणलं तर त्यावेळेस काँग्रेस आणि आत्ताचं म्हणजे दोन हजार पंधराचं ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस काँग्रेसमध्ये फार जमीन आसमानचा फरक आहे आणि पूर्वीचे जसे काँग्रेसची वागण्याची पद्धत होती किंवा लोकांची जुन्या लोकांची वागण्याची पद्धत जे काय स्टँडर्ड होतं जे काय राजकारणाची एक पातळी होती ती फार वेगळी होती आणि एक खेळीमेळीच्या वातावरणात त्यावेळेस काँग्रेस होत पण दोन हजार पंधरा जेव्हा मी आलो त्यावेळेस काँग्रेसनी सुद्धा आपल्याला कधी विचारात घेतलं म्हणजे मला विचारात घेतलं नव्हतं किंवा कुठल्याही पद्धतीने इथं सातारा जिल्ह्यातच मुळात काम नव्हतं काँग्रेसचं मी जेव्हा आलो तेव्हा मला वाटते बरीच माणसं म्हणजे काँग्रेसमध्ये अ एवढे मोठे मोठे नेते असून सुद्धा काँग्रेस मोकळे होत असं मला वाटतंय त्यावेळेस आता भारतीय जनता पार्टी राज्यस्तरीय नेते त्यांचा प्रवेश साहेबांनी चंद्रकांत पाटील बावन कुळे साहेब किंवा तत्कालीन प्रदेशाध्यक्ष त्यांच्या उपस्थित रावसाहेब जाधव साहेबांनी तर हे आपल्याला विचारत घेत गेल्या दोन वर्षामध्ये आपण नेत्यांवरून नाराजी त्यांनी आपल्याला बनाव्याची ताकद दिली नाही नाही कसं आहे महाराष्ट्र लेवलचे जे काही नेते आपण ज्यांचे नाव घेतलं आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील रावसाहेब दानवे साहेब असतील त्याच्या बरोबर श्रीकांत भारती साहेब असतील चंद्रकांत दादा असतील सगळ्यांचे संबंध चांगले संबंध काय आपलं काय कुठलं त्यांनी माझा बांध रेटला नाही किंवा मी त्यांचा बांध रेटला नाही किंवा त्यांनी मला काय एक वाईट वागणूक दिली अशातला काही भाग नाहीये परंतु जनतेच म्हणणं आता असं आहे कार्यकर्त्यांचं म्हणणं असं आहे की ज्या पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टी ऑल म्हणजे सगळे संपूर्ण भारतीय जनता पार्टी जसं काम करते ते काय कर जनतेला पसंत येत नाही त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यायला लागतो त्यांच्याशी माझा संबंध आजही तेवढेच चांगले आहेत आणि तेव्हाही तेवढेच चांगले होते नाही स्वतंत्र यंत्रणा ऑलरेडी चालू आहे प्रचाराची मी स्वतः फिरते आणि त्यांच्याशी सहभागी होणार नाही नाही तसं काही दबाव येणार नाही दबावला आपण खंबीर आहे आपण काय एवढं बेची पीची राजकारण करत नाही हे आज तागाय स्वाभिमानाचा आणि एक जनतेसाठी सामान्य गरिबांसाठी शेतकऱ्यासाठी शेतमजुरासाठी मागासवर्गीय माणसासाठी आजपर्यंत काम केलेले आहे त्याच पद्धतीने आपण करतो त्यामुळे काय घाबरायचं कारण नाहीये जनता आपल्या बरोबर आहे आणि साहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे जाणार त्यामुळे घाबरायचं किंवा दबावाचं काय एमिट <laughs> <laughs>